नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत चाॅकलेट आईस्क्रीम. तेही चाॅकलेट न वापरता, कोको पावडर न वापरता, हॅप्पी हॅप्पी बिस्किट वापरून आज आपण चाॅकलेट आईस्क्रीम करणार आहोत. मोल्ड वगैरे न वापरता आपण हे चहाचे कप भेटतात ना, त्याच्यामध्येच आईस्क्रीम करणार आहोत. म्हणजे घरच्या घरी सहज अशी आईस्क्रीम करता आली पाहिजे, बाहेरनं काही विकत न आणता घरच्या साहित्यात अशी आईस्क्रीम करता आली पाहिजे. आपण दूध पण फक्त दोन कप दूध वापरणार आहोत, म्हणजेच अर्धा लिटर दुधापासून आईस्क्रीम करणार आहोत. आणि ही आईस्क्रीम इतकी परवडते ना, किलोभर इतकी आईस्क्रीम होते फक्त दहा ते वीस रुपयेमध्ये. आणि बघा आता तुम्हाला इथे आईस्क्रीम बघूनच समजत असेल, टेक्स्चर समजत असेल, वाव काय भारी झालेले आहे. आणि मुलांना आता उन्हाळ्यात सुट्टी पडतात, तर मुले आता घरीच आहेत, तर उन्हाळा म्हटलं की आईस्क्रीम ही आलीच. तर त्याच्याऐवजी घरच्या घरी कमी पैशात मस्त अशी आपण आईस्क्रीम करू शकतो.
काय पाहिजे पिलू? आईस्क्रीम पाहिजे.
तर बघा इथे माझं बाळ आहे अडीच वर्षाचं, त्याला आईस्क्रीम खूप आवडते, तो खाऊन छान छान असं सांगतो.
दे. आ पैसे वाटी.
व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हीसुद्धा कमी पैशात कमी वेळेत घरच्या घरी आईस्क्रीम बनवाल. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण कोको पावडर वगैरे काहीच न वापरता आईस्क्रीम करणार आहोत, ते म्हणजे हे हॅप्पी हॅप्पी बिस्किट वापरून. तर इथं मी पाच पाचवाले ना चार बिस्किटचे पुडे घेतलेले आहेत. तर बघा पहिले किती मोठा असायचा हा पाचवाला बिस्किट पुडा, आता बघा किती छोटा झालेला आहे. जेमतेम सहा ते सात इतकीच बिस्किट येतात. तर त्यासाठी इथं मी जास्त बिस्किट वापरलेत, म्हणजे आईस्क्रीमसुद्धा आपली जास्त बनेल. आता तुम्ही इथं दोन बिस्किट पुडे वापरलात ना तरीसुद्धा चालेल. तर मी काय तुम्हाला म्हणणार नाही पाच रुपयात आईस ही आईस्क्रीम होईल म्हणून, तर तुम्हाला पुढे सांगेलच मी एकूण आपला किती खर्च लागतो म्हणून. तर बघा इथं पाच पाचवाले मी चार बिस्किटचे पुडे वापरलेत, हे चार बिस्किटचे पुडे आपले वीस रुपयाचे आहेत. तर चला आता आपण गॅसकडे वळूया. तर गॅस चालू केला आहे, गॅसवरती कढई ठेवले आणि पाणी घातलं एक अर्धा ग्लास. आता हे पाणी का घातलं, आता पाण्याला थोडंसं उकळी आली म्हणजे गरम पाणी झालं ना, तर पाणी आपल्याला हे चौकडे कढईमध्ये असं फिरवून फेकून द्यायचं आहे. कारण ह्याच्या अगोदर जर आपण कढईमध्ये मी भाजी केलेली असेल तिखट, तर आईस्क्रीमला त्याचा तिखटपणा यायला नको म्हणून ती स्टेप करायची. आता थोडंसं पाणी घातलेलं आहे कारण आपलं दूध तळाला चिटकायला नको म्हणून. आता मी सांगितलं होतं तुम्हाला दोन कप दूध म्हणून, तर हो दोन कप दूध म्हणजे अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे. तर अर्धा लिटर दूध वापरून आपण किलोभर आईस्क्रीम करणार आहोत. तर इथं मी दूध अगोदर तापवून घेतलेलंच आहे, पण आत्तासुद्धा आपल्याला दुधाला छान तापवून थोडंसं आठवून असं घ्यायचं आहे. तर आता गॅस हा मोठा ठेवलेला आहे कारण दुधाला आपल्याला एक छानशी अशी उकळी आणून द्यायची आहे, त्याच्यामुळे गॅस हा मोठा ठेवलेला आहे. आणि आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे दूध उतू जायला नको आणि म्हणून दुधाच्या पुढे उभं राहायचं. तर आता बघा दुधाला उकळी यायला लागले, मग गॅस हा आपण मध्यम करूया, म्हणजे दूध आपलं उतू येणार नाही. तर आता आपण थोडंसं दूध आठवूया आणि बाजूच्या ज्या कडा चिटकल्या असतात ना ते सुद्धा आपण मिक्स करत करत असं करणार आहोत. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची साखर. तर साखर इथं मी अर्धी वाटीच घातले बरं का, कारण आपले बिस्किट आहेत ना ते सुद्धा गोड गोड आहेत. हॅपीचे बिस्किट हे गोड असतात, त्याच्यामुळे इथे मी साखर कमी वापरलेली आहे. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर साखर जरा जास्त वाढू शकता. गोड आवडत नसेल जास्त नाही घातला तरी चालेल, पण मी तर सांगेल घालाच, कारण आईस्क्रीम थंड झाल्यानंतर ना गोड थोडंसं कमी लागतं, त्याच्यामुळे थोडी तरी साखर घाला. तर दुधाला छान उकळी आले, थोडंसं दूध आटू दिले, मग आपण हॅप्पी हॅप्पीचे चार बिस्किटी जी पॅकेटमधनं काढून घेतली होती ना ती सगळी बिस्किटं आपल्याला घालायची आहेत. तुम्ही पावडर मिक्सरला करून घातलात तरीसुद्धा चालेल, पण इथं तरी मी सगळी अख्खीच बिस्किटं घातलेली आहेत. आता बिस्किटं घातल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. आता हे थोडं थोडं घट्ट होणार, जर जशी बिस्किट आपली दुधामध्ये विरघळली ना मग तसं घट्टपणा येणार. बघू शकता तुम्हाला इथे दिसतच असेल. तर आपण कुठलंही चाॅकलेट किंवा कोको पावडर न वापरता चाॅकलेट आईस्क्रीम करणार आहोत. आणि खरं एकदा विश्वास ठेवून बघा की आईस्क्रीम खरंच खूप भारी टेस्टी अशी बनते. म्हणजे कोणीच बोलणार नाही तुम्हाला की तुम्ही ही बिस्किटपासून आईस्क्रीम केले, ह्याच्यामध्ये बिस्किटचा तरी अजिबात फ्लेवर येत नाही, एवढी टेस्टी आईस्क्रीम बनते. एकदा तुम्ही थोडी तरी करून बघा, म्हणजे दोन बिस्किटांची तरी करून बघा. बघा जसं जसं मी मिक्स करत जाईल ना तसं तसा कलर चेंज झालेला तुम्हाला दिसत असेल. आता थोडासा डार्क असा कलर आलेला आहे चॉकलेटी. गॅस हा मध्यम टू लोच आपल्याला ठेवायचा आहे, वाढवायचा नाही. तर इथं मी अर्धी वाटी इतकी व्हिप क्रीम घालत आहे, म्हणजे दोन चमचे इतकी. आता व्हिप क्रीम माझ्याकडे थोडी आहे म्हणून शिल्लक वाया जायला नको म्हणून मी इथं वापरलेले आहे. तुम्ही नाही वापरला तरी चालेल, किंवा ह्याच्याऐवजी काय वापरा माहिती आहे का, दुधावरची साई असते ना ती दोन चमचे वापरा. ह्याने आईस्क्रीमला ना टेस्टी टेक्स्चर छान येईल, त्याच्यामुळे दोन चमचे साईही घालाच. तर आता व्हिप क्रीम घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं. बघा ह्या पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आहे. आता हे छान मिक्स झाल्यानंतर ना मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. छान असं हे मिक्स झालेलं आहे. बघा तुम्हाला थोडे थोडे तुकडे बिस्किटाचे दिसत असतील, पण आता आपण हे नंतर मिक्सरला लावल्यानंतर छान स्मूथ असं होतं, त्याच्यामुळे ह्याचं काही टेन्शन घेऊ नका. गॅस बंद केलेला आहे आणि कढई खाली घेतली. आता आपल्याला हे मिश्रण काय करायचं माहिती आहे का, पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. असं सतत जर हलवत राहिला तुम्ही तर लगेच थंड होतं, किंवा फॅन खाली नेऊन ठेवलात तरीसुद्धा लगेच थंड होतं.
पण
तुम्हाला विचारायचं राहून गेलं रेसिपी सांगण्याच्या नादात, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला की नाही? केला असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर बघा आता हे आईस्क्रीमचं मिश्रण आहे ना थंड झालेलं आहे पूर्णतः. मग आपल्याला काय करायचं आहे, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर थंड झाल्यानंतर हे थोडंसं असं घट्टच होतं, तर आपल्याला ह्या टाईपचंच हवं आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळं घालत आहे, कारण आता मिक्सरचं जे भांडं आहे ना जार, ते माझं मोठं आहे म्हणून इथं मी सगळंच घातलेलं आहे. तुम्ही थोडं थोडं करून घातलं तरीसुद्धा चालेल. आता स्पॅच्युला जर असला ना तर ह्यानी खूप छान असं कढईला सगळं चिटकलेलं जे असतं ना ते सहज निघलं जातं, म्हणजे जरासुद्धा आपलं हे आईस्क्रीमचं मिश्रण वाया जात नाही. आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून आपण मिक्सरला एक ते दीड मिनटं इतकं फिरवणार आहोत.
तर बघा छान असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. बघा तुम्हाला अगोदर बिस्किटचे थोडे थोडे तुकडे जरी दिसत असले तरी आता मिक्सरला लावल्यानंतर बघा स्मूथ असं झालेलं आहे. दोन वेळा छान असं मिक्सरला हे फिरवून घ्यायचं म्हणजे स्मूथ असं हे होतं, कुठे गुठळ्या गाठी वगैरे राहता कामा नाही. तर बघा आता इथं माझ्याकडे आहेत चहाचे कप. हे तुमच्याकडे जरी नसतील हे तरी तुम्ही ग्लास वापरू शकता. मी ग्लाससुद्धा वापरलेला आहे, ते तुम्हाला दाखवलं. किंवा तुमच्याकडे आईस्क्रीम मोल्ड असेल ते वापरला तरी चालेल, पण बरेच जणांकडे आईस्क्रीम मोल्ड नसतो. आपण घरच्या घरी एकदम साध्या सोप्या पद्धतीत करत आहोत ना, त्यासाठी इथं मी हे चहाचे कप वापरलेत. तुम्ही घरातला चहाची वाटी असते ना किंवा चहा पिण्याचा जो आपला कप असतो ना काचेचा, तो वापरला तरीसुद्धा चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. हेच कप असावे असं काहीच नाही. तर आता माझ्याकडे तर आहेत म्हणून हे मी वापरलेले आहेत. तर बघा चमच्याने छान असं ह्याच्यामध्ये आईस्क्रीमचं मिश्रण घालून घेतलेलं आहे आणि टॅप करून घेतलेलं आहे. म्हणजे छान असं सगळीकडे हे मिश्रण जाऊन बसेल, कुठेही एअर्स बबल राहणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला हे टॅप करूनच घ्यायचं आहे. तर बघा छान असं मी हे मिश्रण भरून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आता बाकीचे जे कप आहेत ना ते सुद्धा इथं अशा प्रकारे भरून घेत आहे. तर बघा इथं सगळे आपले हे कप भरून झालेले आहेत. इथं मी पाच कप वापरलेत तरीसुद्धा आपलं मिश्रण भरपूर असं उरलेलं आहे. तर आता इथं मी काय वापरत आहे, ग्लास. ग्लास तरी सगळ्यांच्या घरी असतो ना, तर इथं मी ग्लास घेतलेला आहे. तर आता आपलं बाकीचं जे मिश्रण सगळं उरलं आहे ना ते आता आपण ग्लासमध्ये घालून घेणार आहोत. तुम्ही कप नाही वापरला, डायरेक्ट ग्लास जरी दोन वापरलात ना तरीसुद्धा चालू शकेल. तर बघा इथं मिश्रण कसं दिसतंय आपलं. वाव काय भारी. आपण कोको पावडर वापरलेलं नाही किंवा कुठलंच चाॅकलेट वापरलेलं नाही. मुलांना आवडते ती म्हणजे चाॅकलेट आईस्क्रीम. तर म्हटलं चला ह्यापासनं अशी मस्त चाॅकलेट आईस्क्रीम करूया. जास्तीचं सामान गोळा न करता, कोको पावडर चाॅकलेट गोळा न करता बिस्किट वापरून आज आपण आईस्क्रीम केलेली आहे. मग ही जर रेसिपी आवडली तर पटकन एक लाईक करा बघू. बघा जास्तीचं सामान आहे का, फक्त आपण दूध आणि बिस्किटच वापरलेली आहेत, त्याच्यामुळे पटकन लाईक करा. उरलेलं सगळं बॅटर ग्लासमध्ये ओतून घेतलं. तर इथे आहे माझ्याकडे पॉलिथिक पेपर, त्याने मी अशा प्रकारे कवर करून घेतलेला आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये हवा जायला नको. तर बघा ह्या पद्धतीत असं करून घेतलेलं आहे, म्हणजे आतमध्ये हवा जायला नको आणि आपला आईस्क्रीम हे छान सेट होण्यासाठी. तर ह्या पद्धतीत सगळे जे कप आहेत ना त्यांना मी ह्या प्रकारे करून घेत आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी प्लॅस्टिकची पिशवी असेल ना त्याचं ह्या मापाचं करून रबर लावलात ना तरीसुद्धा चालू शकेल. तर आता सगळ्याच कपांना अशा प्रकारे कवर करून घेतलेलं आहे. तर आता आपण चाकूने थोड्या थोड्याशा अशा खुणा करून घेऊयात आणि आपल्याला ह्याच्यामध्ये आईस्क्रीमच्या कांड्या घालायच्या आहेत, त्याच्यासाठी इथं मी अशा प्रकारे खुणा करून घेत आहे. तर आता आपल्याला सगळ्या कपला करून घ्यायचं आहे. आणि इथं बघा माझ्याकडे थोडेसे आईस्क्रीमचे अशा प्रकारे चमचे आहेत, तर हे मोठे होतात म्हणून मी थोडेसे तोडत आहे आणि मग ह्याच्यामध्ये अशा प्रकारे आपल्याला टाकून द्यायचे. बघा इथे म्हणजे छान असं सेट होतं हे.
अलगद हाताने घालायचं, नाहीतर पेपर जास्त फाटला जातो. तर तुम्हाला हे आईस्क्रीमचे चमचे कुठल्याही दुकानामध्ये सहज भेटेल आणि एकदम स्वस्त हे चमचे असतात. जरी नसेल तुमच्याकडे तरी काय करा, चमचा आहे ना आपला पोहे खाण्याचा तो उलटा घालून घ्यायचा तरीसुद्धा चालेल. घरच्या घरी जुगाड असा होतो. इथं मी एक डिश घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे सगळे हे कप आणि ग्लास ठेवलेले आहेत. आता ही डिश आपल्याला फ्रीजमध्ये नेऊन ठेवायचे चांगलं रात्रभरासाठी किंवा आठ ते नऊ सात तासासाठी ठेवला तरीसुद्धा चालेल. तर आता इथं बघा फ्रीज उघडून हे फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. आता तुम्हाला कमीसुद्धा वेळ लागू शकतो आईस्क्रीम सेट व्हायला आणि जास्तसुद्धा वेळ लागू शकतो, हे तुमच्या फ्रीजवर आहे. तर फ्रीज लावून दिला आणि आता दुसऱ्या दिवशी बघूया. तर आता मी दुसऱ्या दिवशी बघत आहे आईस्क्रीम आपली तयार झाले का. तर आता चला पाहूयात. तर सुरुवातीला डिशमधनं आईस्क्रीम सगळी बाहेर काढून घेतलेले आहे. तर सुरुवातीला आपण ना चहाचे कप जे आहेत ना त्याच्यातली आईस्क्रीम चेक करूया. तर पेपर जो लावलेला आपण तो काढला सुरुवातीला आणि चाकूने आपण कट मारणार आहोत, म्हणजे ना सहज हे निघलं जातं. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा, वाव खरंच भारी आहे. आणि तुम्ही कधी करताय ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि बघा त्याच्यावरचा पेपर काढला आणि आईस्क्रीम बघू शकता. बघा जास्तीचा आपण सामान वापरला का, अजिबात नाही, फक्त दूध आणि बिस्किटं वापरून आपण आज चाॅकलेट आईस्क्रीम केली. वाव काय भारी दिसते बघा. आणि मुलांना खूप आवडते ती म्हणजे चाॅकलेट आईस्क्रीम. तर आपण जास्तीचं सामान गोळा न करता, महागडं याच्यामध्ये काहीच न वापरता घरच्या घरी केली का नाही आईस्क्रीम तयार. मग आजच्या रेसिपीसाठी पटकन एक सबस्क्राईब करा बघू आणि माझे येणारे पण सुद्धा व्हिडिओ तुम्हाला छान छान असे पाहायला भेटतील. तर बघा तुम्हाला आणखीन एक आईस्क्रीम काढून दाखवली. वाव कशी निघते बघा बरं. बघा मोल्डचा आहे का उपयोग, अजिबात नाही. काही जण काय म्हणतात आईस्क्रीमचा मोल्ड नाही, त्याला हे आणायला लागेल ते आणायला लागेल, असं काहीच नाही. अवघ्या दोन साहित्यात आज आपण आईस्क्रीम केलेले आहे आणि इथं तुम्हाला बघूनच समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. तर मुलांच्यासुद्धा शाळेंना सुट्टी आहे आणि ऊन म्हणाला तर एकदम कडाक्याचं पडतं, तर मुलं आईस्क्रीमसाठी हट्ट करतात. तर बाहेर आईस्क्रीम म्हणला तर एकदम महागडी आईस्क्रीम मिळते, त्याच्याऐवजी घरच्या घरी कमी पैशात अवघ्या दोन कप दुधापासनं आणि आपण हॅप्पी हॅप्पी बिस्किट वापरून आईस्क्रीम केलेली आहे चॉकलेटची. आणि इथं तुम्हाला बघूनच समजलेलं असेल की वाव काय भारी झालेले हे टेक्स्चर बघितला तुम्ही. आता कपमधली तर आईस्क्रीम बघितलात, आता आपण ग्लासमध्ये सुद्धा आईस्क्रीम केली होती ना ती सुद्धा बघून घ्या. बघा ग्लासमधली सुद्धा सहज बाहेर निघाली आणि त्याचे आता आपण पीस करून घेणार आहोत. तर बघा तुम्हाला सांगितलं होतं ना काही मोल्डची गरज नाही किंवा कप असावे असं काहीच नाही. घरात पाणी पियाचा ग्लास तर असतो, त्याचा वापर करून तुम्ही ह्या टाईपची आईस्क्रीम बनवू शकता. बघा वाव काय भारी आपली आईस्क्रीम इथे दिसत आहे. तर आता आपण डिशमध्ये तुम्हाला काढून दाखवते, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजेल वाव खरंच भारी झालेले आहे. बघा खरंच खूप छान आईस्क्रीम झालेले आहे, एकदा करून बघा. आणि आजची रेसिपी आवडली तर तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा आजची रेसिपी कशी वाटली आणि हो चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.